रोज फोन येतात, सर बेसळ काय घालू, खतं कोणतं टाकू, छाटणी कशी करू, छाटणीला माणसं मिळतील का? किंवा जे नवीन लागवड करणारे शेतकरी आहेत त्यांचे फोन येत आहेत, रोपे आहेत का, लागवड कशी करू, कोणती खतं देऊ, शेणखत घालू का? तर आता ज्यावेळेस आपण शेणखत बागेला घालणार आहोत, तर इथं आपण हा गांडूळ खताचा प्रोजेक्ट आपण नव्यानं चालू करतो आहे. तर आता जस्ट आपण एक चेक केलं आणि जिथं आपण आता शेणखत झाडाला घालणार आहोत आणि जर आपण शेणखत घातलं आणि शेणखतामध्ये जर अशा प्रकारे जर हुमण्या असतील तर 100% आपल्या झाडाला धोका होतो. ज्यावेळेस तुम्ही नवीन लागवड करता त्यावेळेस पण आता मी थोडं एवढंच उकरलं फक्त इथलं, तरी तुम्हाला जवळजवळ ह्या 7, 8, 10 हुमण्या सापडल्या. त्यामुळं शेणखत जर तुम्ही टाकत असाल तुमच्या बागेत तर नक्कीच तुम्ही थोडंसं कुजलेलं आणि जुनं शेणखत टाका आणि अशा हुमण्या त्यात असणार नाहीत याची काळजी घ्या किंवा होणार नाहीत याची पण तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण ह्या बेडमध्ये शेणखत भरला होता साईडला ढिगारा टाकून, त्यावेळेस पण काय त्यातल्या हुमण्या आपण काढून टाकल्या होत्या, पण त्याच्या अजून आता सध्या एवढी उत्पत्ती इथं सध्या झालेली आहे. त्यामुळं शेणखत टाकताना शेणखत हा कुजलेला असावा, त्यात हुमण्या वगैरे नसाव्यात, नाहीतर मग तुमच्या झाडाला 100% धोका होऊ शकतो. त्यामुळं तुम्ही त्याची काळजी घ्या. ह्याचा आता बघितलं त्या माझ्या बेडमध्ये बऱ्यापैकी आता इथं शेणखतामध्ये सध्या हुमणी सापडत आहेत. तर असे जर हुमणी असलेले शेणखत जर तुम्ही जर तुमच्या बागेत दिलं तर नक्की तुमच्या झाडाला धोका होऊ शकतो किंवा जे नवीन लागवड तुम्ही करणार आहात, नवीन लागवड केलेल्या झाडांना पण ह्याच्यापासून खूप मोठा धोका आहे. त्यामुळे शेणखत देताना विचार करून द्या, कुजलेलं द्या किंवा कुजवून द्या. धन्यवाद.